चोपन्न एकर मध्ये बांबूची शेती करून एक इतिहास घडवणारे शेतकरी, आधुनिक शेतकऱ्यांची यशोगाथा पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत. तर त्यांनी जो हा प्रयोग केलेला आहे, आपण बघत असाल कसे ही बांबूची शेती निर्माण केलेली आहे. तर हे सर्व प्रश्न जाणून घेणार आहोत, शेतकऱ्यांना काय काय नवीन प्रयोग करता येतील. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, जनता न्यूज बीड या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी अजमेर सर, या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर सर, प्रेक्षकांना आपला सुरुवातीला परिचय करून द्या आणि हा प्रयोग आपण कसा सुरू केला त्याबद्दल माहिती सांगा.
मी राजशेखर मुरलीधर पाटील, राहणार निपाणी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद येथील शेतकरी आहे.
ठीक.
इथं माझी वडिलोपार्जित एक सगळी मिळून चोपन्न एकर जमीन आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये हा मी बांबू शेतीचा प्रयोग केलेला आहे.
चोपन्न एकर शेतीमध्ये सुद्धा बांबू येत आहे. हम्म.
बांबू शेती आहे. इथं आता पस्तीस आहे आणि पलीकडे पंचवीस आहे, असे टोटल चोपन्न एकर जमीन मला आहे.
हम्म. पंचवीस एकर आहे. हम्म.
तर तिथं जवळपास पस्तीस एकर बांबू आहे.
पस्तीस एकर.
बांबू.
तर आपण या ठिकाणी पाहू शकता की ही जी बांबूची शेती सरांनी सुरुवात केलेली आहे, तर या शेतीमध्ये लागवडीपासून काय खर्च येतो, याचे पाण्याचे व्यवस्थापन किंवा ह्याची विक्री कुठं करायची, ह्याची कटाई कशी करायची, हे आज आपण बघणार आहोत. आपल्या पाठीमागे सर्व शेत आहे. तर हे जे झाड आहे सर, तर किती वर्षापूर्वी लागवड केलेली आहे?
हम्म हम्म. बांबू मध्ये एक रोप लावलं, त्या एका रोपापासून दहा ते दोनशे बांबू तयार होतात.
हम्म. एका रोपापासून दोनशे बांबू.
एक रोपापासून.
हम्म.
बांबूचं कसं असतंय की बांबू हा स्वतःच असा मल्टिप्लाय होतो, हा सुरू.
हम्म. निर्माण करतो रोप. हा.
तर एक जर रोप लावलं तर त्याच्यापासून दहा ते दोनशे बांबू तयार होतात.
हम्म. हम्म.
जेवढं त्याला तुम्ही जास्त पाणी द्याल, जास्त खत द्याल, तेवढी त्यांची संख्या वाढते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे बांबू हा पेपर मिल, प्लायवूड इंडस्ट्री, अगरबत्ती काडी, इथेनॉल, मिथेनॉल, चारकोल, टूथपिक, आईस्क्रीमच्या काड्या, आईस्क्रीम चमचे, वुडन फ्लोरिंग याला लागतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळं ही चांगली शेती आहे.
चांगली शेती आहे. तर आपल्या ह्या झाडाचं सध्या सर वय काय आहे सध्या?
ही आता ही चार पाच वर्षाचं झाड आहे आणि
हे पूर्ण झाड सुरुवातीला लावलं तेव्हा एक रोप होतं आणि चार ते पाच वर्षाचं वय आहे त्याचं.
हे एक रोप होत आता.
हम्म.
हा, याच्यापासून जवळपास आता तुम्ही जर पुढे बघितलं पन्नास साठ शंभर पर्यंत काठ्या एका रोपापासून आल्याला तुम्हाला दिसतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक बांबूची काठी जवळपास पन्नास ते शंभर रुपयाला विकली जाते.
हम्म.
असं ही सोपी शेती आहे. ह्याला रोग नाही, ह्याला फवारणी नाही, ह्याला जनावर खात नाही, कोण चोरून नेत नाही, एकदा लावलं की मरत नाही.
हम्म. <laughs> हम्म. हम्म. मरत नाही.
असा सोपा कार्यक्रम आहे.
सोपा कार्यक्रम आहे.
आमच्या गावाचं नाव आहे निपाणी, जिथं की पाणीच नाही.
निपाणी. हा. पाणी नाही. हा.
जिथं पाणी नाही, दीड ते दोन हजार लोकवस्तीचं गाव आहे.
गाव आहे.
मग मग मजुरी मिळत नाही.
हम्म.
आणि आमच्या गावात माझ्या सहित आडनाव गुंड आहेत, त्यांना लाईट बिल बी कोणी भरत नाही.
हम्म. <laughs> हम्म.
त्याच्यामुळं मजूर नाही, लाईट नाही व्यवस्थित आणि पाणी नाही.
हम्म. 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 लाईटीचे विविध प्रश्न आहेत. रात्री लाईट येते, शेतकऱ्यांना त्रास होतो.
ते सगळेच सगळाच कार्यक्रम.
हम्म. हम्म.
मग ही शेती करणं मला अवघड चाललं होतं.
हम्म.
मग मी आधी फळशेतीचा प्रयोग केला, पण फळशेतीचे पण पैसे होईना गेले.
हम्म. हम्म. हम्म.
सोयाबीनचं तुम्हाला सांगायची काय गरज नाही, आता चार हजार रुपयानं त्या खर्च बी शेतकऱ्याला निघाना.
हम्म, हम्म. भाव उतरलेले आहेत. हम्म, हम्म.
पण हे दहा पंधरा वर्षापूर्वीच मला हे सगळं माझी बी एस सी ॲग्री झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आता काय खरं दिसेना आपलं.
हम्म. हम्म, हम्म.
मग शेती विकून कुठं तरी शहरात जाण्यापेक्षा म्हणलं चला हे ज वन वन शेतीकडे वळालो.
वन शेतीकडे वळावं. हम्म.
मग वन शेतीकडे वळत असताना निलगिरी, बांबू, सुबाबूळ हे सगळं हे जवळपास पस्तीस एकर मी लावलेलं आहे.
हम्म. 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 बर बर. तर सरांचं ग्रॅज्युएशन बी एस सी ॲग्री मध्ये झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशन करून शहरामध्ये सेटल होण्यापेक्षा की एक शेतीमधून जसं म्हटलं जातं की सोनं निर्माण करता येतं, तसं जिद्दीनं त्यांनी एक महाराष्ट्राला, पूर्ण भारताला एक नवीन प्रयोग करून दाखवलेला आहे. तर या बांबूच्या शेतीमधून त्यांनी सांगितलं चारकोल म्हणजे कोळसा निर्माण करता येतो, इथेनॉल आहे त्याच्यामध्ये आपल्याला पेट्रोल सारखे पदार्थ निर्माण करता येतात, त्यानंतर विविध कलाकुसरीच्या वस्तू निर्माण करता येतात, अ, अगरबत्तीची काडी आहे किंवा विविध वस्तू घर बनवण्यासाठी, म्हणजे न वाया जाणारं हे पीक आहे. दुसरी महत्वाची बाजू सांगितली, याला कुठलेही जनावर खात नाहीत, याच्यावर रोग पडत नाहीत किंवा याचं नुकसान होत नाही. तर ह्या सर्व बाजू सरांनी व्यवस्थित समजावून सांगितली.
बांबूचं रोप तुम्ही एकदा पावसाळ्यात लावलं की बांबू मरत नाही.
हम्म. मरत नाही. हम्म.
त्याला पावसाळ्यात जरी दोन चार पाणी मिळाले की की ही मरत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
सगळ्यात म्हणजे हे हराळीसारखं असतं बांबूच.
हराळीसारखं, गवतासारखं.
हा, गवतच आहे. Bamboo is a grass, bamboo is a fast growing grass.
हम्म. हा, bamboo is a grass. हा, ग्रासच आहे. हो.
गवत आहे. एकदा तुम्ही रोप लावलं की ही मरत नाही, पहिली गोष्ट.
हम्म. हम्म. मरत नाही. हम्म.
ह्याला जेवढं पाणी द्याल तेवढं ही पळतंय आणि ही मल्टिप्लाय खूप होत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे दहा ते दोनशे काठ्या, म्हणजे शंभर जरी काठ्या झाल्या आणि पन्नास रुपयाला जरी काठी एक इकली तरी पाच हजाराचं एक बेट तयार होत आहे.
हम्म. एक झाड, एक आळा जो म्हणते त्याला. हा.
आळा आळा एक पाच दहा हजाराचा आळा तयार होत आहे.
हम्म. हम्म.
अशी एकरमध्ये पाचशे हजार दोन हजार आळे तुम्ही तयार करू शकता.
हम्म, हम्म.
म्हणजे आणि आता कसं झालंय, कुठलीही शेती केली तर शेतकऱ्याला शेती परवडना गेली आहे, माणसं मिळेना गेलेत, आपलेच पोरं रानात येईना गेलेत.
परवडना झाली. हम्म. हम्म. आपलेच <laughs> कवर शेतात जायचं.
म्हणजे आता म्हाताऱ्याने कवर शेतात जायचं अशी खरी परिस्थिती झाली.
खरी परिस्थिती आहे, बरोबर आहे.
बर पोरं बी काय ना, तर पोरं बी एवढं कष्ट करून त्याला बी काय पैसे मिळेना.
पैसे मिळेना गेलेत.
म्हणून मग हे मी वनशेतीकडे वळालो. आता नवीन एक बावीस एकर शेतात तिथं सुद्धा वनशेतीमध्ये बांबूची शेती करायला मी.
करायला लागलो. हम्म.
तिथं सगळं जंगल बांबूचं का, कारण Kyoto bamboo garden in Japan ह्याचा मी व्हिडिओ बघितला होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तिथं एक शंभर एकर बांबू फॉरेस्ट क्रिएट केलेला आहे.
हम्म. कायटो हे झाडाचं नाव आहे का शहराचं? हम्म.
कायटो हे जपान मधलं जे शहर आहे, त्या बांबूच्या जंगल शंभर एकर बांबूचं जंगल आहे, ते चार्टर प्लेन न फिरतंय.
हम्म. शंभर एकर आहे ते.
चार्टर प्लेन स्वतःच त्या शेतकऱ्याचं.
स्वतः शेतकऱ्याचं.
हम्म.
म्हणजे म्हणायचं तात्पर्य की मला वाटायचं ही आपली दरिद्री जरी गेली ह्या बांबूमुळे तरी बरं झालं.
तरी बरं झालं. हं. हं, हं.
तसं आता माझ्याकडे एक ते दोन कोटी बांबूची बांबू आहेत.
हं, हं, हं.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आता भारतामध्ये सर्वात जास्त रोपं मी विकतोय.
तुम्ही? हां, बर बर.
हा, म्हणजे जवळपास दहा लाख पाच लाख वर्षाला रोपं तयार करतो आणि ते पूर्ण भारतात जातात जातात.
हं. हं, हं, हं. पूर्ण भारतात, महाराष्ट्राच्या बाहेर. हं.
आणि हे जे हे जे डोळे बी हे सगळं वापरून मी एक रोपवाटिका चालू केलेली आहे.
हं, हं. बर बर. हां.
आता बांबू विकण्यापेक्षा ह्याच्या रोपवाटिकेचा बिझनेस माझा खूप मोठा झालेला आहे.
खूप मोठा झालेला. हां.
आणि माझ्याकडे जवळपास दोनशे एक जातीच्या बांबूच्या व्हरायटी आहेत. कुणी बी आलं तरी त्याला वेगवेगळ्या जातीच्या व्हरायट्या ज्या भारतात बांबू मिळते त्या सगळ्या व्हरायट्या माझ्या इथं पाहायला मिळतात त्यांना.
हं, हं. हं. ठीक आहे. आपला बीड जिल्हा आहे किंवा जे मराठवाडा आहे किंवा जे दुष्काळग्रस्त भाग आहे, अशा ठिकाणी ह्या दोनशे पैकी कुठलीही व्हरायटी चालू शकते.
मानवेल आहे, मानगा आहे, मेस आहे, कनक आहे, कटांग आहे.
हं. हं.
बांबूचं कसं आहे, बांबू ही तसं एकदम अ, दुष्काळीच झाड आहे, दुष्काळी पीक गवत आहे.
हं. दुष्काळी भागावर येणारा पीक आहे. हं. हं, गवत आहे.
त्याच्यामुळे ही कसल्या माळ रानावर येतंय, पडकात येतंय, काळ्या रानात येतंय, ह्याला काय लय पाणी लागतंय असं नाही, पावसाच्या पाण्यावर बी येतंय.
हं. हं. हं, नाही. हं. हं, हं.
परंतु ज्याला कमर्शियल शेती करायची, ज्याला बांबू शेतीतून पैसा तयार करायचा आहे, त्यानं थोडंफार एक वीस मिनिट जरी ह्याला पाणी दिलं दोन चार दिवसाला, एक दीड लिटर बी पाणी दिलं तर ही सक्सेस होते.
हं, बरोबर आहे. हं. हं, हं. हं, हं. हं. ठीक आहे. तर अ, सरांनी सांगितलं की जपान मधला त्यांनी अनुभव बघितला आणि शेतीमधून आपण एक नवीन प्रयोग करू शकतो हे त्यांनी सांगितलं. की एक आता आपण हे आळा बघूया सर, तर ह्याची कटाई किती दिवसांना करावं लागते?
ह्याची कटाई दोन अडीच वर्षाने ह्याची कटाई होते, ते जास्तीत जास्त तीन वर्षे.
दोन अडीच वर्षांना. हं.
हे हे ऍक्च्युअल साठ वर्षाचं पीक आहे.
तीन वर्ष. साठ वर्षाचं. हं.
हा, म्हणजे एकदा तुम्ही रोप लावलं की हे जे अं, दोन तीन वर्षात ह्याची कटाई चालू होते.
हं. चालू होते.
आणि ऊसासारखं ही जर दीड दोन वर्षाला तुम्हाला एका एकर मध्ये अं, दहा वीस हजार पन्नास हजार काठ्या मिळू शकतात.
हं. हं, हं, हं. दहा वीस हजार काठ्या आणि एक काठी पन्नास साठ रुपयापासून शंभर पर्यंत.
आणि एक काठ काठ्या काठ्या बांबू एक काठे पन्नास ते शंभर रुपयापर्यंत विकली जाते.
हा.
आता आपल्याकडं ही तोडणी जर आपण घेतली आपल्याकडं तर शं शंभर रुपयाला जाते एक काठी, आणि जर ती व्यापाऱ्याकडे दिली तर एक काठी पन्नास रुपयाला जाते.
हं, शेतकऱ्याकडे. हं, हं. बर बर.
असं हे सोपं पीक आहे.
ठीक आहे. तर आता हे जे हे आळा जो आहे तर यापैकी आता कटाई करायला किती सगळेच कट करायचे का काही ठेवायचे?
हे हे जवळपास सगळे हे जर कसं असतंय, दोन अडीच वर्ष झाले की जवळपास ह्याच्यातले दहा वीस तीस बांबू कटाईला येतात.
हं. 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 हं, हं.
म्हणजे एखाद्या बांबूला अशी टिचकी मारली तुम्ही की ते असं भरल्याने वागतं.
हं, हं. हं.
पोकळ बांबू असेल तर ते पोकळ असं रिकामं असतंय, त्याच्यामुळं सोपं आहे.
हं, हं, हं.
आणि एकदा तुम्ही बांबू लावले की तुम्हाला कुठला कापायचा कुठला ठेवायचा हे जी अक्कल आपोआप येते, त्याला काय लय अक्कलीचा भाग नाही.
हं. हं, हं, हं. हं, हं.
नुसतं बांबू शेतीत फिरला तरी तुम्हाला कळतंय.
हं.
आणि व्यापारी त्यांना जी लागतंय ते घेऊन जातात, त्याच्यामुळे तुमच्या बी डोक्याला ताण नाही जास्त.
ते घेऊन जातात. हं. नाही ना, बरोबर आहे.
हा, हा, हा.
तर आता जे समजा छोटे शेतकरी आहेत, समजा ज्यांच्याकडे अल्पभूधारक एक दोन एकर आहे किंवा पाच एकर पर्यंत, त्यांनी हा प्रयोग करायला काय हरकत आहे का, करू शकतात का?
अहो, त्याने बांधावर जरी हजार दीड हजार रोपं लावली आणि त्याला पाणी दिलं तर याला पन्नास हजार ते एक लाख काठ्या तयार होत्यात.
हं, हं. हम्म. हम्म, हम्म.
आणि रुपयाला जरी काठी विकली तर पन्नास हजाराच्या काठ्या होत्या.
<chuckles> साधं गणित आहे.
म्हणजे सोपं आहे, सोपं आहे ना.
हं, हं, हं.
आणि दहा रुपयाला विकलं तर दहा लाखाच्या काठ्या होत्यात.
हं.
परंतु त्यानं केलं पाहिजे. आणि ज्या आता शेती करणं सोपं राहिलेलं नाही.
हं. सोपं राहील ना.
भरपूर लोकांच्या जमिनी आहेत, त्यांना जमीन पडक पडलेल्या आहेत, त्यांना काय लक्ष सुद्धा देणं होईना किंवा लक्ष देऊनही त्यांना परवडना गेलं.
हं. हं, हं. हो. परवडना झालंय.
त्याने हे वन शेतीकडे वळावं, बांबू शेतीकडे वळावं, सुबाबूळ शेतीकडे.
हं. हं.
आता सुबाबुळीचा सुद्धा भाव पाच हजार आठशे रुपये टन आहे.
हो. हं.
बांबूचा सुद्धा भाव आज पाच आठशे आहे टन.
हं, हं.
हे पेपर मिलवाले आता आमच्या लातूरला सॉ मिलवाले सुद्धा नेले तर बरोबर, म्हणजे सुबाबळी नेले पाच हजार आठशे.
हो. हं. हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे असं वनशेतीकडे आता वळावं लागणार आहे, काळाची गरज आहे.
हं.
कारण काहीही परवड आता पाचशे आणि हजार रुपये मजुराला दररोजचे झाले, कुठलं देणार आहे पैसे?
काळाची गरज आहे. हं, हं. हं. हं, हं.
आणि पोरं बी आता वरची वर अवघड चालली शेती करायची, म्हणून वन शेतीकडे वळावं.
हं, हं. हं.
त्यातल्या त्यात मी बांबू शेतीचा प्रयोग केला, सुबाबूळ शेतीचा प्रयोग केला, आता निलगिरीचा बी प्रयोग केलेला आहे.
हं. हं. हं, हं.
असं हे वृक्ष लागवड त्याच्याकडे मी वळून मी सध्या सुखी आहे.
हं. हं. बर. तर अ, सरांनी सांगितलं की हे जे बांबू शेती आहे त्यासोबत सुबाबळ आहे, हे आपल्या इकडे येणारं एक टाकून दिलेलं पीक आहे, पण त्याचा उपयोग मात्र बहुरूपी आहे. शेतीमध्ये त्याच्या शेळ्या पाला खातात आणि आता ह्याची मागणी वाढलेली पेपरसाठी आणि विविध वस्तू बनवण्यासाठी. तर बांबू बरोबर आपण हे सुबाबळीचं पण पीक घेऊ शकतात. ज्यावेळेस सर तुम्ही हा सुरुवातीला निर्णय घेतला त्यावेळेस तुम्हाला अनेक लोकांनी नावं किंवा घरच्यांनी कसं काय म्हटलंय?
कसं आहे, लोक असतील, घरचे असतील, हे सगळे मला येड्यात काढत होते.
हम्म.
याला म्हणायचं जरा स्क्रू ढिला झाला काय हा.
हं, हं. <laughs>
पण दोन तीन वर्षांनी लक्षात आलं की माझा स्क्रू टाईट आहे, बाकीच्याचे ढिले झाले.
हं. <laughs> हं.
तसं मी सध्या सुखी आहे.
हं.
आणि रोपवाटिका असेल, बांबू विक्रेत्यातून चांगलं सुस्थितीत नाव बी झालं, पैसे बी झाले.
हं. चांगलं ना नाव झालं आता. हां. हं, हं.
मग आता सगळे हा आता म्हणतात मला चाळीस अवॉर्ड मिळाले, नॅशनल स्टेट असे चाळीस अवॉर्ड, चाळीस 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 अवॉर्ड आहेत.
सगळे म्हणजे तारीफ करीत असेल. हं. किती? चाळीस बक्षीस मिळाले आपल्याला. हां. हं.
हा अवॉर्डचं द्या सोडून, परंतु सगळ्यात मोठे म्हणजे जो शेतकरी शेती विकायला निघालता त्याला अवॉर्ड बी मिळाले, पैसे बी मिळाले, रोप बी विकायला लागले, घरचे बी म्हणाले शहाणा आहे, हुशार आहे.
हं. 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 <chuckles> बरं झालं. बरं झालं. हां. <chuckles>
ज्याला येड म्हणत होते त्याला आता जिनियस म्हणायला लागले, म्हणायला लागले.
जीनियस म्हणायला लागले. हां.
म्हणजे असंही
म्हणजे यश मिळालं म्हणून तुम्ही जीनियस झालात आणि सुरुवातीला तुम्ही नवीन रस्ता निवडला तर येडं म्हणायला लागले.
हा येड येड ही त्या जगाची रीत आहे.
बरोबर आहे. हां, रीतच आहे. हं.
जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत बायको सुद्धा इज्जत देत नसते.
हं. <chuckles> जग हं.
यशस्वी झाल्यावर जग इज्जत देत. ही जगाची रीत आहे, त्याला तुम्ही ते काय करणार?
हो. तर अ, आता नवीन जे तरुण शेतकरी आहेत, माझं आणि आणखी शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की शेतीमध्ये जर तुम्ही मेहनत घेतली तर त्याच्यामध्ये नवीन प्रयोग करून आपल्याला आर्थिक लाभ घेता येतो आणि आर्थिक सक्षम पण होता येतं. तर अ, सर आता आपण एक थोडंसं याच्या उत्पन्नाकडे येऊया की वार्षिक अ, समजा आपला उत्पन्न किती आहे शेतीमधून किंवा एक कसं आहे ह्याचा खर्चाचं नियोजन, कटाई?
आता याचं कसं आहे म्हणजे एका एकर पासून एका एकर मध्ये दहा हजार ते पन्नास हजार काठ्या तयार होतात.
हं. हं.
आणि पन्नास रुपयाला एक काठी विकते.
हम्म.
ह्याचं उत्पन्न चांगलं आहे.
चांगला आहे.
दुसरं म्हणजे ह्याला जोडून मी नर्सरीचा व्यवसायही करतो आणि नर्सरीची दर वर्षाला पाच दहा लाख रोपं तयार करतो आणि ते पूर्ण भारतात जातात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मी पन्नास शंभर रुपयाला एक रोपं विकतो.
पन्नास शंभर रुपयाला एक रोप.
एक असे पाच दहा लाख रोपं वर्षाला तयार करतो.
हम्म. बर. हम्म.
साठ सत्तर लेबर इथं कामाला असतात.
हम्म. हम्म. एक आर्थिक अंदाजा उलाढाल तुमच्या ह्या बांबूच्या शेतीपासून की माझी कटाई झाल्यापासून एवढे एवढे झाले अंदाजे एक सरासरी.
आता रोप आतापर्यंत मी जवळपास एक पन्नास एक लाख रोपं विकलेत.
हम्म.
म्हणजे काढा तुम्ही आता पन्नास लाख रोपं मी विकलेत, पन्नास रुपयानं शंभर रुपये.
हम्म. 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 पन्नास रुपयानं. हा.
हा, आणि बांबू आता कसं झालंय, माझं नाव एवढं झालंय की पूर्ण भारतातले लोक इथं येतात आणि इथं दोनशे बांबूच्या व्हरायटी असल्यामुळं ते मी आता कटाई बंद केलेली आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
फक्त ते येतात, ही सगळे बांबूच्या व्हरायट्या सगळ्या बघतात आणि म्हणतात ह्या ह्या व्हरायटीचे रोप आम्हाला तयार करून द्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर मी वर्षभर रोपच तयार करतो आणि जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये ते त्यांना पोच सेल होतो.
बर. सेल होत. हम्म.
असं हे.
आपल्याला काही व्हरायटी पाहायला मिळतील का आता इथं जर समजा आपण
हो, व्हरायटी आता हा हा जो आहे हा बांबू हा मेस काठी आहे.
हम्म. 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 हे का?
मेस मेस बांबू, हा, मेस बांबू आहे तो पुढचा हिरवा.
हे का हिरवा? हा.
हा, आणि ही मेस काठी आहे.
हा, याचा काय उपयोग म्हणजे जास्तीत जास्त?
हा हा मेस हा समजा परांच्याला जातो, भाजीपाल्याला जातो, भाजीपाल्याला काठे परांच्या आपलं बिल्डिंग बिल्डिंग.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. परांचा म्हणजे ते बांधकाम, हा बिल्डिंगच्या बांधकामासाठी.
परत जॅजेन्सियस म्हणून असा पाईपासारखा बांबू आहे, तो आहे पुढं.
हम्म, हम्म, हम्म. पुढं आहे का? चला आपण पाहूया.
हा, आता जो पल्लीमध्ये जो दिसतोय तो येल्लो व्हल्गॅरिस आहे.
हम्म, हम्म. हम्म, छोटा आहे तो साईज मध्ये.
हा, तो पिवळा पिवळा हा तो जो पिवळा आहे तो येल्लो व्हल्गॅरिस आहे.
हा आहे पिवळा. हा. हम्म. बघा आपण झूम करून पाहू शकता, तो पिवळ्या प्रकारचा बांबू आहे, तो कलाकुसरीच्या वस्तूसाठी किंवा डिझाईन साठी जात असेल.
हा, डिझाईन असेल, फर्निचर असेल, खुर्च्या हे ह्याला जातो.
हम्म. फर्निचर आहे. हम्म. हम्म.
अ- असा आहे. आता हा ब्रँडीची व्हरायटी आहे.
हम्म, हम्म.
हा सुद्धा बांबू दोन इंच चार इंचापर्यंत मोठा बांबू आहे.
हम्म.
बघा त्याची साईज कशी होते.
हम्म, हम्म. आणि आता याला कटाई करायची मशीन वगैरे आणावं लागेल ना वडाय ओढण्यासाठी तोडण्यासाठी.
ह्याला कटाई ह्याला कटाई खालून करायचं. आपले जे लाकडं तोडायची जे कटर असतंय ते खालून नुसतं तुम्ही कट केलं की आडवं पडतंय आणि झालं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. कट करायचे. हम्म. हम्म.
त्याला साळायचं आणि घेऊन जायचं.
चालायचं. आणि ह्याची हाईट कितीपर्यंत जाते?
ही आता ही साठ फुटाचा आहे.
साठ फुटाचा आहे.
साठ ही वीस फुटाला अठरा फुटाची काठी शंभर रुपयाला मिळते.
अठरा फुटाचे शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला.
हा.
आता ही साठ फूट गेलंय, म्हणजे जे तीन तुकडे होते.
हम्म.
मग तुम्ही दहा वीस कसं विकायचं तसं ह्याचा काय भाव
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे एकंदरीत कुठल्याही शेतकऱ्यांना जर ही बांधावर जरी लागवड केली तरी शंभर टक्के फायदा आहे.
तरी पण त्याला परवड परवडत.
आणि सगळ्याकडे एक प्रॉब्लेम कॉमन आहे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात, पाण्याची कमतरता.
हा, मग ज्याला पा हा आता हे ज्याला पाणी नाही, आता माझ्या एवढ्या पस्तीस चोपन्न एकर मध्ये मला बी पाण्याचा प्रॉब्लेम आहेच की.
आणि असे खूप कमी प्लॉट आहेत ह्याचे. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण ही जूनला लावल्यावर तुम्हाला वाटतं की इथं पाणी नाही असं?
हम्म, हम्म, हम्म.
कारण ही जंगल तयार केलं, ही जी शेती नाही तयार केली मी, ही जंगल तयार केलंय आणि ज- जंगलाला पाणी देत बसलो जसं जमल तसं.
जंग जंग जंगलच झालं तयार आहे. हम्म. पाणी देत. हा हा हा.
सोपा कार्यक्रम.
सोपा कार्यक्रम आहे. तर या आता समजा आपल्याला जी शेतकऱ्यांनी व्हिजिट केलेली आहे किंवा बाहेरून जे लोक आले ते कोणत्या कोणत्या भागातून आलेले आहेत आता?
पूर्ण भारताचं एक राज्य राहिलं नाही की ते इथं आलेले नाही.
हम्म. हम्म, हम्म.
पूर्ण भारतातले लोक येतात, कारण ही तर आगळा वेगळा प्र ही आता ही वीस वर्षाचं जंगल आहे.
हम्म. आता याला किती किती वर्ष व्हायला त्याला जवळपास? वीस वर्षात भारतातील प्रत्येक राज्यातील लोकांनी भेट दिली.
प्रत्येक राज्यातली इथं येऊन भेट दिल्यात आणि काय काय वेगळं केलंय आणि त्याच्यामुळे इथे येतात, माझ्याकडून रोपं घेऊन जातात, बुकिंग अमाऊंट देतात.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म.
असं पूर्ण भारतात तिथून रोपं भरपूर गेले.
हम्म. तरुण विद्यार्थी आणि शेतकऱ्यांना काय म्हणणं आहे तुमचं ह्या शेतीकडे किंवा अभ्यास करून वळलं पाहिजे का कसं?
काय ब-
निराशेतून एक ऊर्जावान शेतकरी बनाय पाहिजे. हम्म.
हा म्हणजे बाबा बांबूची शेती करा, आपल्याला हे लोकाला बांबू लावण्यापेक्षा रानात बांबू लावा, असं सोपं.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
म्हणजे बांबू शेतीचा फायदा आहे बाबा, भरपूर फायदा आहे आणि सोपी शेती आहे, बिगर डोकेदुखीची शेती आहे आणि सोपा कार्यक्रम आहे.
फायदा भरपूर आहे. हा. हम्म. हम्म. बिगर डोकेदुखीचे. हम्म. इतर जे फळबागा आहेत, अ, चंदन शेती आहे किंवा मग मिलिया डोबी आहे किंवा फळबाग आहे, जसं आता पेरू जास्त चालायला लागलाय, त्या तैवान पेरू, तर त्याच्या तुलनेत ह्याला मशागत कमी आणि उत्पन्न. हम्म.
ह्याला कसं आहे, रोग नाही, फवार नाही, जनावर खात नाही, कोण चोरून नेत नाही, एकदा लावलं की मरत नाही.
हम्म, हम्म, हम्म. मरत पण नाही आणि जास्त उत्पन्न देते.
हा, आणि जास्त काठ्या तयार होतात आणि कुठल्याही रानात येत आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ही महत्वाची गोष्ट आहे.
आता आता चंदन बिंदन तस्कर ठेवीत नाहीत.
हा. हम्म, हम्म.
आ, फळशेती बी मी करून बघितली, लोक फळशेतीला पैसे देत नाहीत, तीस रुपये किलो, बारा रुपये किलो.
हम्म. हम्म, हम्म. हो, जास्त माल आल्यावर तर भाव खूप कमी जातो खाली.
मा कमी होतो, पाऊस आला त्याला रोग, फवारण्या.
हम्म. हम्म, हम्म. फवारणी खूप जास्त काळजी घ्यावी लागते.
आता तो म्हणजे सोपं राहिलेलं नाही. माणसं आज पाचशे रुपये घ्यायला एक माणूस, लाडकी बहीण कामाला क- का कुणी ना गेलंय आता.
सोपं राहिलं नाही. पाचशे सातशे हा सगळं सगळं तसलं झालेलं आहे.
हा बा एकवीसशे रुपये घरपोच मिळाले आणि कशाला काम करतात आता लोक.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. त्याच्यामुळं ह्या शेतीकडे वळणं आवश्यक आहे.
हे आता आता वनशेती वडा वळा तुम्ही.
हा. हम्म. चालतंय सर. तर आता आपण दुसऱ्या भागाकडे येऊया की जे समजा महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे पुरस्कार मिळालेले आहेत, त्यापैकी एक दोन काही पुरस्कार आहे किंवा कुठं कुठं व्हिजिट केली आपण पूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी म्हणा.
म्हणजे मी मी पूर्ण भारतात अं, मला खूप अवॉर्ड मिळाले, ज्याच्यात अं, कृषीरत्न आहे, पुन्हा राजस्थानमध्ये काय अवॉर्ड मिळाले, ते प्रत्येक ठिकाणीचे अवॉर्ड वेगवेगळे आहेत.
हम्म, हम्म. कृषी रत्न आहे. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
शरद पवार साहेबांच्या हस्ते मिळाला, गड- गडकरी साहेबांच्या हस्ते मिळाला, मुख्यमंत्री
हम्म. हम्म, हम्म, हम्म. गडकरी साहेबांनी खूप प्रोत्साहन दिलं बांबू शेतीला.
हा गडकरी साहेब असतील, सध्या पाशा पटेल साहेब असतील, किंवा हे प्रचंड मोठा आणि हे प्रचंड काम करणारी माणसं आहेत आणि हे विजनरी आहेत भारतासाठी बांबू शेती, किंवा मोदीजींनी सुद्धा बांबू शेतीला खूप, परंतु लोकांना ते लक्षात आलेलं नाही अजून.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. मोठ्या मोठ्या हस्तींच्या लोकांकडून पुरस्कार मिळाला. काम करणारे माणसं आहेत. हम्म. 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 लक्षात आलेलं नाही. हम्म.
काळ काळान जसा ते हे लोक जे असतात हे काळाच्या फार पुढे असतात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे बांबू हे ऑक्सिजनचं हब आहे.
ऑक्सिजन पण नि- निर्माण करते हे झाड.
हा, हे भ- भरपूर ऑक्सिजन, म्हणजे कोरोना काळामध्ये तुम्हाला ऑक्सिजनचं महत्व कळलं असेल, म्हणजे तुम्हाला एक एक सिलेंडर मिळेना गेलं.
हा. हम्म. हम्म, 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 हम्म. सिलेंडर भेटत नव्हतं.
आता इथं कसं वाटायलंय ऑक्सिजन?
इथं फ्रेश वाटायला लागलं.
हा, फ्रेश वाटायला.
हम्म, हम्म.
ही फ्रेश कशामुळे वाटतंय? तुमच्या चेहऱ्यावरती हसू आहे, ही जास्त नाकातून ऑक्सिजन चाललाय म्हणून आहे.
हम्म, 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 हम्म. ऑक्सिजन सप्लाय, हा बरोबर आहे. हम्म.
तुम्हाला जी असं फ्रेश इथं ऊर्जा मिळाली, कारण आता एवढं प्रदूषण व्हायलंय, एवढे झाडाची कटाई व्हायली, तर ते सोपं आहे बांबू शेती.
ऊर्जा, हा ऊर्जा वाढायली. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
याचे किती पैसे होते त्यापेक्षा ही ब- तुम्हाला ऑक्सि ऑक्सिजन, आता एवढं प्रदूषण झालंय शहराने की ऑक्सिजन सुद्धा म- मिळणार, विकत घ्यावं लागणार आहे.
हम्म, हम्म. किती लाभदायक आहे. हा. हम्म. विकत घ्यावा लागणार आहे. हो, बरोबर आहे. हम्म.
त्यामुळं जे काही ज्यांना शेती परवडत नाही किंवा काही करू वाटत नाही, त्याने ही बांबूचं जंगल तरी उभा करावा आणि जमल तशा काठ्या विकाव्या आणि पैसे बी करावे, असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. तर अ, सरांनी सांगितलं की जर आपण व्हिजन डोक्यात ठेवलं तर आपण नक्कीच शून्यातून विश्व निर्माण करू शकतो आणि अपयशामध्ये सर्वजण नाव ठेवतात. ठीक आहे, नावांचा स्वीकार करायचा आणि त्या ठेवलेल्या नावापासून एक मोठी बिल्डिंग तयार करून दाखवायची आणि मग लोक नाव घेत असतात. तर सर, आता आपण जे हे बांबू तयार केलेले आहेत त्याच्या थोडेसे जे उपयोग आहेत त्याच्याबद्दल एक थोडक्यात सांगा की काय काय उपयोग करता येते आणि जे नेणारे लोक आहेत इथून घेऊन जाणार ते काय, त्यांचा काय प्रतिसाद आहे आपला?
हे बांबू बांबू हा पेपर मिल, प्लायवूड इंडस्ट्री, अगरबत्ती काडी, इथेनॉल, मिथेनॉल, चारकोल, टूथपिक, आईस्क्रीमच्या काड्या, आईस्क्रीमचे चमचे, वुडन फ्लोरिंग ह्याला सगळ्यांना लागतो.
हम्म. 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 वुडन फ्लोअर. हम्म.
आता हे जे व्यापारी असतात, हजार दोन हजार व्यापाऱ्याचे नंबर माझ्याकडे आहेत.
हम्म. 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 कुठं कुठं जातो आपला माल हा बाहेर?
हा माल ह्या हा माल जे व्यापारी इथून तोडून पन्नास रुपयांनी नेतात आणि ते कुठेही विकतात, बाहेर राज्यात, कर्नाटक कुठेही जातो बांबू.
हम्म, हम्म. बाहेर राज्यामध्ये जाते का? हम्म. कर्नाटक.
आता ना आपल्या महाराष्ट्रात जर बघितलं, पिंपळगावला फार मोठा बाजार आहे.
हम्म, हम्म.
पिंपळ नाशिकच्या अलीकडे पंचवीस किलोमीटर पिंपळगाव आहे.
कुठं तालुका? नाशिकच्या अलीकडं. बर बर. हम्म.
पुन्हा इकडं कोल्हापूरला फार गुरुवारी बाजार भरतो, तिथं जवळपास शंभर पन्नास ट्रक माल येतोय गुरुवारी.
मोठा. हा. बर बर. हं.
असे भरपूर ठिकाण आहेत.
म्हणजे दोन मोठ्या बाजारपेठ आहेत, एक नाशिक आणि दुसरं कोल्हापूर महाराष्ट्रामध्ये.
कोल्हापूर कोल्हापूर आणि इकडं कोकणात पण भरपूर आहे, पुण्याला.
हा. हम्म. बर.
म्हणजे हे जे असतात जे
याची बाजारपेठ पण अवेलेबल आहे, याची मागणी सुद्धा जास्त आहे.
मागणी सुद्धा प्रचंड आहे.
हम्म.
फक्त बांबू शेती तुमची आहे, शेतकऱ्याचं काय म्हणतं, आमचा बांबू विकला जात नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता कुणाला काय स्वप्न पडलं का तुमच्या रानात बांबू आहे म्हणून? हे जे हे मार्केटिंग करणं ही स्किल आहे आणि तुम्ही लोकांपर्यंत पोचलं पाहिजे की माझ्याकडे बांबूच्या काटा आहेत.
हो, मार्केटिंग करणं आवश्यक आहे. स्किल आहे. हा. हम्म.
आता तुमच्या ह्याला जे टोमॅटोचं हब आहे इकडे चाकूरकडे, हा, त्यांना कितीतरी लाख बांबू लागतो दरवर्षी.
हम्म, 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 हम्म. लातूर साईडला. हा. हम्म. हो हो हम्म.
मग त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे त्यांना. ही काठे आहेत बाबा आमच्याकडे, कशा न्यायच्या काय आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता
म्हणजे तुमचं एकंदरीत म्हणणं आहे की तुम्ही शेती करत आहेत, व्यवसाय करत आहेत, त्याची मार्केटिंग सुद्धा तेवढ्या स्किल न केली पाहिजे.
अहो, शेतकऱ्याला मार्केटिंगची अक्कल नसल्यामुळं शेतकरी माग आहे.
हम्म. हम्म, हम्म. माग आहे आपल्यावर वाईट दिवस आहे थोडं.
म्हणजे तुमच्या हा तुम्हालाच तुमचा बांबू विकायची कला शिकली पाहिजे.
हं, हम्म. कला पण शिकली पाहिजे.
हा, बर ती कला कधी ते तुमची बांबू शेती आहे लोकांना माहीत झाली पाहिजे.
हम्म. माहीत झाली पाहिजे. हम्म.
तर तर तुम्ही युट्यूबचं माध्यम असेल, फेसबुक असेल, सोशल मीडिया असेल, ही ह्याची तुमची जाहिरातबाजी तुम्ही स्वतः करायची.
हम्म. सोशल मीडिया. हम्म. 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 करायला पाहिजे, बरोबर आहे.
आणि तुम्ही स्वतः करून जर तुम्ही लोकांपर्यंत पोचलात, तिथं तुमचा मोबाईल नंबर त्यात लोकांपर्यंत गेला, ज्याला बांबू लागतंय त्यापर्यंत तुमचा संपर्क, तुमचा फोन करतात आणि मग तुम्ही पन्नास ते शंभर ऐंशी का आहे ते भाव येऊन तुम्ही त्यांना देऊन टाकायचा.
हम्म. गेला. हा. हम्म. हो, ते संपर्क करतात. हम्म. तुमचं तुम्ही ठरवून मार्केटिंग करून आपण विकू शकतात.
मार्ग
ठीक आहे सर. तर आता आपण जे शेवटच्या टप्प्यामध्ये आलो आहोत की आता हे याची कटाई होणार आहे का हे थांबणार आहे हे असंच आता इथून पुढं?
नाही नाही, हे हे आता हे जे माझ्याकडे हे दोनशे व्हरायटी आहेत.
हम्म, हम्म. दोनशे. हा.
हा, माझ्याकडे एक ते दोन कोटी बांबू आहे आता, शंभर पन्नास रुपयाचा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु मी कटाई करत नाही, कारण हे जेच डोळे, हे जेच बी, हे सगळं डोळा म्हणजे डोळा म्हणजे कसं असतं, हा बांबू आहे, हे ऊस आणि ह्याच्यात काय फरक नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. डोळे म्हणजे आपल्याला अ, फांदी कट करून कसं करता येईल? हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ऊसाचा जसं आपण डोळा करतो तसं ही असं जर कट केलं आणि गाडलं, त्याच्यापासून बांबूचं बेट तयार आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे एक आळं तयार करता, हे रोपच आहे हे.
हा हे रोप ही रोपच आहे. ही असं कट करून जर तुम्ही गाडलं, सेम ऊस आणि ह्याच्यात काहीच फरक नाही.
हा, असं आहे का? हा, हा. हा, सेम ऊसासारखं. हा, काहीच फरक नाही. हा.
हा, ह्याचं बी बी मिळते, ह्याचं बी बी लावलं तरी रोप तयार होतं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याचं असं उपटून ह्याचं कंद बी लावला तरी त्याच्यापासून रोप तयार, रोप रोप तयार होतं.
हम्म. हम्म. ते आळं लावलं तरी येते. हा.
सोपा कार्यक्रम आहे.
हम्म. बर. पाण्यासाठी वगैरे काय आपल्याला इथं खर्च किती आला सुरुवातीला ह्याच्यासाठी?
इथं पाण्यासाठी मी ड्रीप केलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तीस ते तीस हजार रुपये एकरी मला खर्च आलता ड्रीपचा.
बर. हा. हम्म.
दोन विहिरी दोन बोर आहेत आणि स- ती सोलर सिस्टीम बसवलेली आहे.
हम्म. सोलर वगैरे काय आला? हम्म. बर. हम्म, हम्म.
वा वा दिवसात तसं दिवसाला द- आठ दिवसाला जरी तुम्ही अर्धा तास पाणी दिलं तर भरपूर असतं.
मग किती दिवसाला पाणी द्यावं लागतं याला आता? आठ दिवसाला. बर. मग सुरुवातीला ही शेती करताना तुम्हाला टोटल किती खर्च आला सुरुवातीला की तुम्ही केला हा प्रयोग?
नाही, मी ही एकदम काय पस्तीस एकर केलं.
नाही केला, टप्प्याटप्प्याने केलेलं आहे.
टप्प्या टप्प्याने एक एकरला तीस चाळीस हजार पन्नास हजाराचे रोप लावणे, दहा वीस हजार ड्रिपला आणि पाणी देणे, असे एखादा लाख रुपये एकरी खर्च आलता त्यावेळेस.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. आता किती बावन्न एकर म्हणलं का?
आता ही चोपन्न एकर झालं, चोपन्न.
चोपन्न एकर मध्ये. तर एवढ्याची कटाई आता व- किती महिन्यातून होते का दोन महिन्यातून सारखे?
नाही, इथं आता कटई बंद आहे माझी.
हं. सगळं चोपन्न एकर मधली बंद आहे कटाई.
चोपन्न इथं कटई मी करतच नाही आता.
हा, ठीक आहे. हम्म, हम्म.
मी आहे रोप नर्सरी मधून पैसे प्रचंड कमवतोय.
फक्त नर्सरी मधून रोप तयार करून आणि मार्गदर्शन करणं. हा.
आता मला दररोज दहा वीस फोन येतोय, तुमचा बांबू द्यायचा आहे काय, पण परंतु मी हे एक हब म्हणून ठेवलेलं आहे.
बर, बर. हम्म. बर, बर. ठीक आहे.
लो- भारतातल्या सगळ्या लोकांना इथल्या व्हरायट्या दिसाव्या आणि जे व्हरायटी लागेल त्याची रोपं मी तयार करून त्यांना देतो.
पाहण्यासाठी. हा. व्हरायटी दिसाव्या. हं. बर. तर आता शेवटचा एक प्रश्न आहे की ह्याची जर आपण प्रयोग केला तर ह्याची तेवढीच मागणी आहे का, किंवा मग हे विकले जातात का? समजा इतर शेतकऱ्यांनी जर केला प्रयोग तर?
विकले जातात, विकले शंभर टक्के विकले जातात.
हं. हं.
फक्त त्यानं शेतकऱ्यांना स्वतः त्याची मार्केटिंग केली.
मार्केटिंग केली पाहिजे. हं.
का आता तुम्ही तसं मला आता सोयाबीन चार हजार रुपये आहे, मग ते कर्जाचा खर्च बी करणार, मग काय बोंबलून उपयोग आहे?
हं, हं. नाही ना निघायला खर्च. हं. हं.
म्हणजे काय काय करणार आहे शेतकरी?
हं.
असा असा हा प्रत्येक पिकाचा असं झालंय, म्हणजे काही केलं तर आता शेतकऱ्याला पाहिजे तेवढे पैसे मिळणार आणि त्याला परवडणार मजुरी असं सगळ्याच गोष्टीनं.
काय करणार ना शेतकरी? प्रत्येक पिकाचं तसं झालंय. हं. मिळेना गेलेत. परवडेना गेलंय. हं. हं, हं.
तर ही निदान ही एकदा लावलं की खर्च तरी तुमचा बंद होईल, टाकायचं बंद होईल, यायचं बघू.
हं. हं, हं. हं, हं. हं.
आपण आधी दरवर्षी आपण जे टाकतो आणि काय माघारी येईल काय सांगता येत नाही.
हं. सांगता येत नाही.
सहा सात हजार रुपये जरी एकरी आता जर तुमचं सोयाबीन काढायला लोक गेले, ऊसाची बी बोंब तशीच होईल.
हं. हं, हं. तसे झालेले. हां.
मग ह्या ह्या चक्रातून ज्याला बाहेर यायचंय त्यानं वनशेतीकडे निदान दर वर्षाचा खर्च तरी कमी होईल.
हं, हं. वनशेतीकडे वळालं पाहिजे. खर्च कमी होईल. हं.
यायचं काय येईल ती इकून बघू काय येईल ते, पण टाकायचं तरी बंद करणं महत्वाचं आहे असं मला वाटतं.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं. ठीक आहे सर. तर अ, सरांचं एकूण मार्गदर्शन असं आहे की वनशेतीकडे वळल्यामुळे इतर पिकांच्या तुलनेत खर्च कमी होईल आणि आपलं उत्पन्न जास्त होईल आणि याचे जे अ, डी- हे आहे नष्ट होण्याचं प्रमाण कमी आहे, पाणी कमी लागतो आणि सगळीकडे एक प्रॉब्लेम आहे की पाण्या- पाण्याची कमतरता आहे. मग ही वनशेती आपल्याला नक्कीच मदत करू शकते. सर, चॅनलला माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.